आबा बघा आज निवांत बसलाय लागा,
खोऱ्या घेऊन बसले खोऱ्या.
खोऱ्या घेऊन बसलाय बघा इथं निवांत बघा. सकाळ धरलं पाणी चालू केलंय, पाणी पिणी येईना फास्ट, कना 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 पाईपलाईन फुटली या, माग जात एक अर्धा भर इंच जात असेल माग, अर्धा भर इंची माग जाते ना, अडीच इंची पुढे पाणी येतंय बघा.
हम्म.
त्याच्यावर चालू आहे बघा डेगी डेगी भिजवायचं का, इकडे भिजवलंय दोन तीन वप, आता हे वप लावलं, इकडं पाणी बसलोय आपलं निवांत आम्ही दोघं पण आपलं काय जार मोडायचं आणि बसायचं निवांत इथं एरिया वप मोठला आहे तर मोठ्या ट्रॅक्टरनं पेरलं या, उगवलं आपलं पाताळ उताळ कसं तर आपलं पण घ्यायचं आपलं हाय तोपर्यंत एखादं पाणी फिरवून आपलं का नाही.
वप मस्त मोठं लाटायचं.
एरिया इसकाटलाय आपला, मोकळं कसं भिजवायचं म्हणून मध्ये शेणखत इसकाटलं ह्या तुकड्याला, ह्या दोन तीन तुकड्याला, पण आपला एरिया बिन इसकाटला आणि एरियाला तणनाशक, एरियालाच तणनाशक दुकानदारानं दिलं पावडर एरियालाच म्हणून. मग सकाळ सकाळी ठेक्यावर हातारला आंघोळीच्या आधीच मोठं लाट तसलं मुरगासाची बॅग घेतली, त्या बॅग एरिया वतला म्या, त्याच्यावरती पुढा इसकाटला आणि पुन्हा ते कालवला आणि पुन्हा ठिकं भरून ठेवलं. मग ती एरियाला पावडर सगळी लावली ती, मग दुकानदार म्हणलं ती एरिया इसकाडाय पाण्या पुढं तणबिन सगळं जळून जातं या, म्हणून आपलं बसलोय बघा इसकाडून अजून इसकाडायचं आहे बघा. बघा इकडे पाणी येतं ह्या साईडनं, इकडून एरिया आणून ठेवलाय बघा बघा इथं पाटीत दिसलं का इथं. आता हे वरच्या तुकड्याला इथं इसकाडायचा ह्या साईडला इथं डेगी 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 पाणी येतंय, लांबनं वळून पाणी येतंय ना, त्यामुळे काय लवकर पाणी येत नाही या. बस म्हणलं आबाला शेळ्याला टाकला आपलं सकाळी मुरगास हे. आता पुन्हा तीन चार वाजताच न्याया सोडून पुन्हा मी इथून दाऱ्यावर आपलं सकाळी आता पोरं सोडून आलो. आता भाकरी द्याय जाय जाय अजून ते आमच्या आईचं चुलत भाव एक वारलं या रात्री, मग ते आता दन दिली आहे सगळे दिले त्यांना, आज भाकरी द्यायला लागते दुःखात, आता भाकरी द्यायला लागते ना पै पाहुणा आपण शेवटी आईचं नातेवाईक आहे ती, आपण भाकरी घेऊन दिली तर आपल्या येते ती, आपली आई गेली त्या वेळेस पण ती आलती, आपण पण जायचं आपलं ठीक आहे ना. आबा लय निवांत बसलाय आबा, जरा आजारी आहे बघा आबाला, काल दवाखान्यात आणलंय बघा, काल दिगंतीला जाऊन तिथनं इंजेक्शन दोन करून आलंय गडी. गोळ्या गेल्या का नाही त्या?
गिळायचे ते.
का गेल्या गेल्या टाइम भाऊ गळत आहे,
जेवण केलं केलं गोळ्या गिळ्या.
गोळ्या गेल्या नाही त्या बघा, तसाच येऊन बसला या. तर तुमचं का चाललंय काय नाही दोस्तांनो सांगा, पाऊस पाणी आहे का सगळीकडं, बरं आहे का? आता बरीच जर म्हणली काल मी एकदा काल निवांत बसलो त्यावेळेस आपल्या कमेंट वाचल्या की एकादशी कशी काय सवासणी घातल्या, तर आमच्या इकडे चालते त्या, काय अडचण नाही एकादशीच्या, कारण ह्या महिन्यात चालते त्या, काय अडचण नाही. सगळे ह्या काल आमच्या एकट्या नव्हत्या तर बऱ्याच जण इथं दूध बिध सगळीकडे होती, सगळीकडे सवासणी होती, चालते त्या काय नाही. ज्येष्ठात कुठे पण चालते, ज्येष्ठात सरावनात चालते त्या, तसं काय नाही, आपण काय चुकत नाही देवदेव करताना कधी काय नाही.
आबा आबा लय नर्वस दिसायला लागला लागा जरा. आवाज लय बारीक यायला लागला या. <laughs> गडी हाय आजारी, तुम्हाला सांगतो गडी काय बोलणार जास्त कुचामलाय गडी. तुम्हाला लावतो पाणी कुणी कुणी येतंय बघा. हे बघा हे ह्या टोकऱ्यातनं तुम्हाला सांगतो लगा पातर लय भारी लागा इथं पातर भाजी खायला. गावात उठलंय तुम्हाला सांगतो का, बघितलं बाजरी बाजरीपेक्षा गावातच महिंद्रा उठलं या. मग ह्या साईडनं असंच पाणी येते बघा. पलीकडे दोन तीन ओप भिजली आता बघा. काय पाताळ झाड बाजरी येते, पण पाताळालाच म्हणते ती बेसर फुटते. ही जरा भारी बाजरी आहे हो. राणी राणी पिशवी आहे, पिशवी राणी टाकलेली आहे. मग ह्याला एका एकाला सात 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 आठ दहा दहा फुटे फुटते वाटतं. आता बघू पाणी दिल्यानं कळतं किती बेसर फुटते तरी किती नाही. सुरुवातीला बाजरी मनात भरतच नसती, पुन्हा पुन्हा चांगलं चांगलं येतंय. खुरपायला बिन ह्याला लय लागते म्हणून तणनाशक मारून घ्यावं म्हणलं. मग बाजरीला त्या डाक ह्याला दिल्या दुकानदारांना, ह्याला चोळलं आपलं एरियालाच. एरिया इसकाटला का पुढं ते पाण्यात बेसायला गाव वाटतं ते होतंय बघा. हे असंच पाणी इकडून येतंय, दिसलं का? हिरी गोल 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 मी फिरतो या रानाने, लांबनं पाणी येतं या. बघा हे इकडून असं पूर्ण पाणी येतंय. पाण्याला काम हाय, लांबनं फिरून जातं या. पोर कशाला आले अजून पण बापून गोडी आली बघा त्या साईडनं पळतच. बरं आहे का दोस्तांना तुमचं? आमच्याकडचं वातावरण कसं आहे काय सांगा. का पोरानं काय का आ का आला पळत? हा का आला रे बापू? का आला? हा बोलल्या का रे? बोलल्या पण आजारी होता की आता जरा बरं झालाय बघा त्याला. जर हे उठला चला दमा दमा येतो जर उठलाय बघा उडलेला आपल्या. उठतंय का? बाजरी उपाय देऊ नका बरं का, दमा दमा चला. बाजरी उपाय देऊ नका हो. घरी चला, मी आलो एरिया इस काढून. आबाला एरिया इस काढून येतो हो. तिकडे येऊ नका तुम्ही. पोरं येते ती पोरांना करमत नाही त्या घरी पण आता तुम्हाला सांगतोय ते गेली ती सगळी गेली ती शाळेला. आली ती आणून झोपल्या बापून गोटी आहे ती. दोघांना पण लावतो बरं का शाळेत, पण ती बिन जरा आजारी आहे त्यामुळं शाळेत गेलं काय होतं माहिती का, व्हायरल इन्फेक्शन होतंय तिथं बिन काय पोर आजारी असते ती. मग आपली त्यात नेऊन सोडली का त्याचं ह्याला ह्याचं त्याला दुखणं येतंय लय. आमच्या दिदीला तर पहिलं वर्ष दोन वर्ष असं सारखं दुखणं यायचं, सारखं दुखणं यायचं.
तसंच काढलं दिदीनं आपलं. तरी दिदी आमची लय कठीण आहे. बघा इथं एरिया आहे, आता पाठी घ्यायची आणि एरिया हेच काढा. आबा आबा हात बरवत नाही, आबा म्हणतो तू तू त्यात पुडा मिसाळा आहे, त्यात केमिकल आहे आणि हे आहे आणि त्याला काय असतंय आता सगळं जग हे करतंय की तणनाशकाला इस काढायचा आपणच एरिया इस काढायचा आणि पुन्हा हात धुया जरा साबण ना शॅम्पू धुयाचा, तरी आमचा मिसळत नाही ह्यात अजिबात. एरिया इस काढून थोडा पुढे जायचं कडे जा म्हणतोय, कुठं जातोय जात नाही, पर जायचं तिकडे भाकरी घेऊन जायचं, दुसरं काय. दुपार होत आली या ती बी पुन्हा म्हणणार काय आमची जेवण झाली आणि जेवण आणून दिलं, द्यायला लागतंय समज सगळी देते ती. दोन दोन भाकरी आपल्या दिलेल्या चांगली असते त्या, माणूस नाव ठेवत नाही. बघा ह्याला पण तणनाशक मारायचा, ह्या बांधाने मांगाळ गवत आलंय, वारुळ एक इथंच बांधायला आलंय बघा. रातचं इंदारचं. अरे काय करताय तिथं, जावा तिकडे घरी. पोरं बघा, पोरांना सारखं धपकाय लागते बघा, त्यांना आवाज दिला तर पोरं ही आहे ती. तिथनं फोड येत ना भाव मागणं फोटो कुठनं जरा टम होत आलं या. थांब मी बघतो जाऊन. हे मागणं फुटलं म्हणजे पुन्हा पुढं पाणी यायचं नाही बघ. हा त्यातनंच फोड म्हणजे तकड जातंय, शेंड्यालाच फोड. माग फुटाय. अरे येतो इथं फुटा लागले थोडं थोडं आहे तोपर्यंत. तसंच वाळीत ना पहिले एक खोऱ्या घेऊन या, ते आता तर फुटा लागले फिरले, एक खोऱ्याला होतंय, एकाच कमी आहे तोपर्यंत या, त्यातनं वाळीतलं घेऊन या आपण, चप्पल काढून या, तेवढा एक खोऱ्या टाकायला का ओके होतोय बघ. ठेवतो चप्पल, हा दगड घेऊन या. हे असंही वाळीतलं पहिलं पाणी लय दमवतंय बघा. बघा इथं फुटलंय बघा, बघा हे. तरी म्हटलं पाणी कसं चाललंय यार, नेमकं मी बघा अजून चालू. पलीकडे चप्पल ठेवत होतं, पलीकडे वप्यात नाही अलीकडे नाही, हळू दमाने एखादी कपरी बिफरी कोसल तेवढं तर तुम्हाला मग प्राण आहे पडत लवकर. हा शाबास, आता जातंय बघ पाणी पडून. आता त्यातनं जो फोडलं ना पलीकडनं, मग काय अडचण नाही. आता आत शिरल्यासारखं इथं पण चाळव, इथं नुसतं डवस इथं जात या. तर दोस्तानो येस काढतो तर एरिया. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.